नमस्कार मंडळी, मराठी कलासृष्टीत आपल्या दर्जेदार अभिनयाने एक काळ गाजवणारे अभिनेते म्हणजेच निळू फुले. त्यांच्यानंतर त्यांची मुलगी गार्गी फुले या आपल्या वडिलांचा अभिनयाचा वारसा पुढे चालवत आहे. तसेच त्यांचे जावई म्हणजेच अभिनेत्री गार्गी यांचे पती ओमकार थत्ते हे देखील एक उत्तम अभिनेते आहे. अलीकडेच भेटीला आलेल्या एका नव्या मालिकेत या दोघा नवरा बायकोची जोडी पहिल्यांदाच एकत्र झळकतीये. तर या मालिकेचं नाव आहे इंद्रायणी. या मालिकेतून ओमकार यांनी छोट्या पडद्यावर पदार्पण केलं आहे. याच मालिकेत त्यांची पत्नी गार्गी फुले सुद्धा एका छोट्याशा भूमिकेत झळकत आहे. तर तुम्हाला या जोडीला एकत्र पाहायला आवडेल का हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि मनोरंजन विश्वातील अशाच व्हायरल घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा.